नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विशाल मस्के. तुम्ही हा केळीचा खोडव्याचा प्लॉट पाहू शकता. हा स्वतः माझ्या वैयक्तिक शेतातला आहे. त्याचा मी हा व्हिडिओ कशासाठी काढतोय तर मी स्वतः पिल्ली कशी ठेवलेली आहेत ही दाखवण्यासाठी आणि प्लस वरचा पाला किती आणला, किती ठेवला आहे ह्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. आणि ह्याच्यानंतर खत नियोजन काय काय मी टाकणार आहे ही एक सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही पाहू शकता जी पिल्ली धरलेली आहे ती मी, आमची ही बाग आहे पूर्व पश्चिम, आम्ही उत्तरी साईडला प्रत्येक पिल्लू धरलेला आहे. उत्तरेच्या साईडला तुम्ही पाहू शकता उत्तरे साईडला धरलेला आहे. आणि प्लसवर जो पाला होता तो प्रत्येक झाडांना घड तुटल्यानंतर एक एक पाला ठेवला आहे. कारण की जर समजे पाणी तुम्ही आणले असते तर त्या हा जो घड कापल्यानंतर जो बुंदा राहतो झाडाचा तो सडत येतो आणि जर एक पाला ठेवला तर तो वाळत येतो वरनं, म्हणजे काय होतं तो रस आहे तो हा पिल्लात उतरायला चालू होतो. ह्यासाठी मी एक एक पान ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ह्याच्यात जनरली सांगायचं झालं तर मी खत नियोजन आणखीन केलेलं नाही, कारण की हे पाऊस जास्त सांगितलेला आहे त्यापायी मी खत नियोजन केलेलं नाही. पण मी खत नियोजन करणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. ह्या 1700 झाडाचा प्लॉट आहे माझा टोटल. तर मी ह्याच्यात 2 पोती युरिया टाकणार आहे, 2 पोती सुपर गोळी टाकणार आहे, 2 पोती पांढरं पोटॅश, मायक्रोन्यूटन हे रानडेचं बोरेकल घेतलेलं आहे किंवा अनब्रँड कंपनीचं तुम्ही जे किसान चं सुद्धा घेऊ शकता जोहारीचं, ते सुद्धा एकदम बेस्ट आहे. आणि ॲडिशनल ह्याच्यात मी एक रूट मास्टरचं बकेट हा आहे ह्युमिक आहे ग्रॅन्युलमधलं, ते एक टाकणार आहे. तुम्ही प्लॉटची कंडिशन पाहू शकता, धरल्यानंतर सुद्धा प्लॉट एकदम बेस्ट आहे. आणि हा एक सांगायचं राहिलं, जर तुमच्या बागेत 1-2% माल शिल्लक असेल, माल झाल्यानंतर तुम्ही पानं छाटायला चालू करा. कारण की माझ्या बागेत हा अनुभव आला मला की पानं छाटल्यानंतर जो माल होता तो समजा पडला माझा. तुम्ही पाहू शकता पाला कापल्यानंतरचा हा दृश्य आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.